श्री स्वामी समर्थ नमस्कार सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये मा खूप खूप स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीत देवीची ओटी का आणि कशी भरावी त्याची माहिती पाहणार आहोत मातृत्व प्राप्तीसाठीचा सा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ ओटी भरण्याच्या मध्ये आहे त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळं हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगल मंगलप्रसंगी नारळाने देवीची ओटी भरली जाते पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी नारळाने देवीची ओटी भरली जाते ती कशी भरतात ते पाहूया तत्पूर्वी ओटी का भरतात हे जाणून घेऊ अशोक लिंबेकर यांनी विश्वकोशात दिलेल्या माहितीनुसार ओटी म्हणजे नाभी खालचे पोट म्हणजे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग यालाच ओटी पोट असेही म्हणतात ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विशेष आहे विवाहित स्त्रीची कुस उजावी तिचा ओटी तिची ओटी भरावी फुलावी फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केले जाते एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा तिच्या सर्जनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होतो ग्रामीण भागात यालाच फळ भरणे म्हणतात तसेच लग्नानंतर गर्भधान विधी यातही ओटी भरली जाते मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे माहेराहून सासरी जाणाऱ्या मुलींची ओटी भरली जाते ओटी भरण्यासाठी तांदूळ सुपारी श्रीफळ खोबरे लेकुरवाळे हळकोंड हळद कुंकू पाच प्रकारची फळे इत्यादी साधन वापरली जाते नवविवाहित असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे पाच सुवासनी तिची ओटी भरतात एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरात ओटीच्या वस्तू टाकतात कालांतराने यथोचित संतती प्राप्ती झाल्यावर जितक्या सुवासिनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्वाची आहे ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांना ही प्रतिकात्मक अर्थ आहे या वस्तू मांगल्य प्रेम अखंडता अक्षयता विघ्न निवारक शुभदायी आहेत प्राचीन काळापासून ते आजच्या आधुनिक काळातही ही रूढी अजूनही समाज जीवनात पाळली जाते यावरूनच या विधीचे महत्व लक्षात येते देवीची ओटी भरताना पाळावयाचे शास्त्र आता पाहूयात देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खन प्रामुख्याने अर्पण केला जातो देवीला सहावारी नऊवारी साडी अर्पण करण्यामागचे शास्त्र हेच आहे की ही देवीच्या न नऊ रूपांची पूजा असते तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खन हा ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशीम वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात त्यावर खन व ओटीचे साहित्य ठेवावे श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्या मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी तस अशी माहिती आवडल्या आवडली असल्यास चॅनलला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ